संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्यात आलं आहे. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथे फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी अक्कलकोट येथे आले होते. यावेळी ही घटना घडली असून शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलं असल्याचं बोललं जात आहे. गायकवाड हे अक्कलकोट दौऱ्यावर होते. यावेळी ते फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात आले. तिथे येताच काही लोक अचानकपणे त्यांच्याकडे आले आणि जमा होत त्यांनी प्रवीण गायकवाड यांना काळं फासलं. काळं फासणारे लोक हे शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते आहेत. प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याने शिवधर्म फाउंडेशन आक्रमक होते. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांच्या एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केल्याचा देखील राग या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात होता. यापूर्वी शिवधर्म फाउंडेशनचे संभाजी ब्रिगेडच्या विरोधात उपोषण देखील केले होते. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी काळं फासल्यानंतर प्रवीण गायकवाड हे कारमध्ये जाऊन बसले, पण शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळालं. त्यांनी कारमध्ये घुसून गायकवाड यांना मारहाण देखील केल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर गायकवाड यांना रस्त्यावरही मारहाण झाल्याचं समोर आलं आहे.